बडनेरा पोलीस स्टेशनच्या वतीने अमरावती महानगरपालिका, अमरावती राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत पब्लिक एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीद्वारा संचालित आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा केंद्र, बडनेरा येथे बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अनाथ, निराधार, गरजू लोकांना फराळाचे वाटप करून व फटाक्यांची आतिषबाजी करून सामाजिक बांधिलकी जपण्याचा स्तुत्य उपक्रम करण्यात आला. बडनेरा येथील आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा केंद्रात बडनेरा पोलीस स्टेशनच्या वतीने दिवाळी सणानिमित्त फराळाचे वाटप व फटाक्याची आतिषबाजी करून निराधार व बेघरांचा आनंद द्विगुणित केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण बडनेरा येथे रुजू झाल्यापासून सातत्याने हा उपक्रम राबवित आहेत. या व्यतिरिक्त अनेक सामाजिक कार्यक्रमांत त्यांचा सहभाग असतो. पोलीस प्रशासनाकडून सामाजिक बांधिलकी जपत गरजू लोकांच्या मदतीसाठी दिवाळी सणांमध्ये विशेष उपक्रम राबविले जातात. या उपक्रमांतर्गत अमरावती पोलीस आयुक्तालयाचे बडनेरा पोलीस स्टेशनच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण व सहपोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा केंद्रात फराळाचे वाटप करण्यात आले व मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करून निराधारांच्या दिवाळीचा आनंद अधिक आनंदी केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी उपस्थितांना दिवाळीचे 5 दिवसाचे महत्त्व स्पष्ट केले.
5 दिवस असतात. 5 दिवस सगळे लोक गोडधोड करतात, नवीन कपडे घालतात, फटाके फोडतात, आहे का नाही? पहिला दिवस असतो दिवाळीचा कोणता? कोण कोण कोणाला सांगता येईल? बालप्रतिपदा. बालप्रति म्हणजे दिवाळीची सुरुवात असते ती. त्या दिवशी काय असतं? करतात आणि त्याची पूजा करतात. दुसरा दिवस काय असतो माहिती का तुम्हाला? नरक चतुर्थी. नरक चतुर्थीचं काय असतं माहिती का? श्रीकृष्ण आहेत ना आपले श्रीकृष्ण, त्यांनी नरकासूर राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून तो दिवस आपण साजरा करतो, म्हणजे वाईटाचा चांगल्यावर विजय. ती गोष्ट तुम्हाला बरं मी सांगतो तुम्हाला. पहिले हे दिवाळीचं आपण संपू 2 मिनिटात. दुसरा दिवस झाला. तिसरा दिवस दिवाळीचा असतो लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय काय करतात? अरे आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो, गणपतीची पूजा करतो, आहे का नाही? त्या दिवशी गोडधोड आणि आपण सगळं म्हणजे धनसंपदा आपल्या घरी यावी असं आपण सगळ्यांना सांगतो, आहे का नाही? चौथा दिवस कोणता?
गोवर्धन पर्वत उचलून धरला होता आणि गोकुळची रक्षा केली. त्या दिवशी खूप पाऊस पडायला लागला होता, सगळे वाहून जाणार होते, म्हणजे सगळे त्यांच्या गावातले लोक, त्यांचे सगळ्या गाया वाहून जाणार होत्या. श्रीकृष्णाने तो गोवर्धन पर्वत उचलून धरला आणि सगळ्या गोकुळची रक्षा केली. आणि आता शेवटचा दिवस राहिला, कोणता? भाऊबीज. तो दोनदा येतो ना, रक्षाबंधन आणि हा भाऊबीज सेमच आहे तसा, आहे का नाही? त्या दिवशी आपण भावाला पूजतो आणि मग त्याच्याकडून काहीतरी बक्षीस वगैरे घेतो. लहान असताना घ्यायचो, आता ह्या वयात तर देत नाही, पण असतील ते ते देतात, आहे का नाही? हा, बरोबर. नवीन कपडे वगैरे घेतात. तर असे हे 5 दिवस असतात, खूप आनंदाने साजरे करतात लोक आणि त्यामध्ये गोडधोड करतात, नवीन कपडे घालतात आणि फटाके फोडतात. असे हे थोडक्यात दिवाळीचं मी तुम्हाला सांगितलं, आहे का नाही?
पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने वाटण्यात आलेल्या दिवाळीच्या फराळामुळे व फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे निवारा केंद्रातील निराधार बेघरांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. पोलीस प्रशासनाने जपलेल्या या सामाजिक बांधिलकीचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाणसह आधार निवारा केंद्राचे अध्यक्ष राजीव बसवनाथे, व्यवस्थापिका ज्योती राठोड सह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता बघूया आनंदमयी दिवाळी सणाची काही क्षणचित्रे.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. मंद चांदणे धुंद श्वास हा, मी त्यात भिजावे. मंद चांदणे धुंद श्वास हा मी तर त्यात भिजावे. जन्म जन्म रे तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाज पाणी हसे, प्रीत नयनी वसे लाज पाणी हसे. आ कोर चंद्राची फुलते वाणी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. पाऊल पडता घरी मुकुंदा, गोकुळ हरखून गेले. उटी लाविता अंगी देवा, सुगंध बरसत आले. हर्ष दाटे उरी नाचवाले घरी, हर्ष दाटे उरी नाचवाले घरी. आ सूर उधळीत आली भूपाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. नक्षत्रांचा साजले उनी, रात्र अंगणी आली. नक्षत्रांचा साजले उनी, रात्र अंगणी आली. दीप उजळले नयनी माझ्या, ही तर दीपावली. संग होता हरी जाणे बावरी, संग होता हरी जाणे बावरी. मी अभिसारी काही निराळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.